खरंच मास्टर शेफ.
मास्टर.
लेकिन एक सेकंड.
त्याला माहित होतं.
मला माहित होता. हा लय नाटकी पोरगा आहे.
पण मस्त लागतं.
असं की अशी फुगडी नाही केली जात.
सकाळी सकाळी मस्त आम्ही बसले आता चहा बिस्किट खायला. कोमलने इकडे चपात्या बनवल्यात.
कुठं मम्मी गरम तवा
तवा राहू दे तिकडेच ठेव, एका उभा करून ठेव तिथे.
इथे असा
हा ठेव, नाही बाहेर ठेव त्या खिडकीवरती.
नाही, असू दे त्या दिवशी.
कोमलने मस्त सकाळी सकाळी आंघोळ करून चपात्या वगैरे बनवल्या आहेत आणि आता डाळीला तडका देते.
येस,
आणि मला तिच्या हातची डाळ खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे तिला म्हटलं तूच दे डाळ.
सिम्पल डाळ आहे, सिम्पल एकदम,
हा
पण मस्त लागतं. सगळ्यांनी तीच टेक्निक यूज केली, मी जे टाकलं तेच टाकलं, तरी पण तशी बनत नाही.
बरोबर बोलले तू. मी तुझ्यासारखं काल किती जिरे मोहरी हे केलं तरी पण नाही झाली तशी.
नाही बनणार, माहिती आहे मला, खूप लोकांनी ट्राय केलं
नाही झाली, खरंच नाही झाली. आता तुझा तडका, डाळ तडका कशी करतात ते एकदा रेसिपी दाखवूनच दे. <laughs> नाही
तरी पण नाही जमणार तसं. काय माहित, मी खूप लोकांना शिकवलंय, तुला, मम्मीला पण शिकवलंय, तरी पण नाही जमत.
बरोबर आहे. हा मम्मीची तर आईचे जळतच नाही ना,
जळत नाही, कच्चे राहतात मग ते मजा नाही येत.
तडका पाहिजे,
जेव्हा रायजिरे जळले ना थोडेसे, तडका बसला पाहिजे त्याचा, तेव्हा डाळ.
तडका बसला पाहिजे,
रोहित तर डाळ पितो सुद्धा, म्हणजे एवढं आवडत.
एवढी आवडती त्याला. <laughs> कोमलने इकडे चपात्या वगैरे बनवल्या आहेत आणि डाळीला तडका देते आता. आणि मी भाजी बनवली आहे. भाजी तुम्हाला दाखवते कशी झाली ती. एकदम मस्त. आज सत्यनारायणची पूजा आहे म्हणून सगळेजण सकाळी लवकर उठले.
मस्त भाजी
ना. आता ती टेस्ट केल्यावरच समजेल कशी आहे. ती लग्नामध्ये बनवतात ना त्या पद्धतीची थोडीशी बनवली. म्हणजे सगळं जेवण ऑलमोस्ट झालंय.
काय काय खायचंय रे तुला?
की पाहिजे
चहा बिस्किट पाहिजे तुला? चहा नाही प्यायचा लहान बालांनी.
बिस्किट आहे ना, बिस्किट.
स्पेशल मोदक बनवणार आहे उकडीचे.
ओय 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 ओय.
मोदक बनवणार आहे उकडीचे, त्याची तयारी चालली आहे.
मला काही जमत नाही, मागच्या वेळेस मी बनवलेले सगळे बिघडले होते म्हणून मी रिस्क घेत नाहीये. मम्मीला एकदम छान जमतात ते बोलले मी बनवते.
मी बनवते. बाप्पांना सगळ्यांना आपल्याला आवडेल.
बाप्पा खुश, आपण खुश.
मम्मी मास्टर आहे मोदक बनवण्यामध्ये. ऐक.
आशी
<laughs> मग आजी.
एवढं आज फिनिशच करायचे का? दे इकडे.
बसलेत का?
छोटं छोटं बनव.
छोटा चमचा होता तो.
बसले मोदक बनवायला आता.
येस.
आणि आता गणपती बाप्पा खातात
किती वेळ लागल?
आता अर्धा तासात तयार.
बापरे, लयच फास्ट प्रोसेस झाली ना हो आज.
मम्मी मास्टर आहे.
खरंच मास्टर शेफ.
मास्टर.
साचा पाहिजे होता ना?
पटापट झाले असते.
साचा कोणाकडे भेटेल का?
नाही इथं. हा, हे काय झालं ना, काय साच्याची गरज आहे, एवढा भारी झाला.
घरगुती मोदक.
म्हणजे फास्ट झाले असते साच्यामध्ये असं फास्ट.
काय नाही, हाताने बनवण्याची मजा वेगळी राहते का हो मम्मी?
घरगुती मोदक.
मग लयच भारी बनवला मम्मी, मस्त.
बघा हो. बघा, आतून पातळ बितळ करू का असं सांगा मला.
अजून मोठं कर.
मोठे मोठे करू असं भीती वाटते फाटायची.
हा. नाही फुटणार ते पीठ, खूप छान आहे.
बरं ठीक आहे.
तूप टाकलंय ना मी त्याच्यात.
पीठ लय भारी झालं खरंच. हा हा, व्हिडिओ करतो.
भारी वाटतं. तो वाईट डिश दे ना.
वा वा, झाले हो. Thank you so much mummy, thank you so much Priyan, thank you so much Komal.
हे.
तुला मॉर्निंगला हे आलेलं.
थांब, चमचा देते.
ओ, टेस्ट करा या मोदक. कमलाकर.
मला जेवायला
डेझर्टला खाऊ.
हा, हे बघा प्रीती, तूप टाकते एका मोदकवरती घ्या.
डेझर्ट. जास्त नको लावू. केसर नाही आणले बघ बबली, एवढं नसतं तू.
काय गोंधळ घातला का?
चला, आता मी मोदक एक टेस्ट करते.
गोंधळ काय घातला ते सांग पहिले.
मी याच्यावरून टाकला, मला माहित नाही, ते बोले फोडून टाकायचं असतं ते.
बबली खाती वाटतं.
हा.
बापांना
थोडा आतमध्ये
हे बघा,
ठेवला का?
तूप टाका, थोडस तूप टाका आतमध्ये.
हो. मध्ये का?
हा, आणि खावा.
एवढं पण नाही
माझं सूप तूप
बस बस बस.
टाकायचं तू जास्त तू कर ना.
मला आवडतं तो.
ते जरा ओव्हरच आहे जास्ती.
अहो, त्यांना आवडतो तूप, खाऊ द्या त्यांना.
हम्म.
माझ्या छकुला.
हम्म.
भारी आहे काय?
हम्म.
मला पण ते एक लय भारी तोंड केलं तू, लयच भारी तोंड केलं खरंच.
हम्म, हम्म. नाही आवडलं तर बोला. इतके भारी,
अरे बाप.
भारी का?
एक नंबर चप्पट.
मजा आली ना?
कोणी कोणी केलं?
मम्मी, डायरेक्ट रस येतो तोंडात रस.
मम्मीने सगळं सारण बिरण, मम्मीचा विषय, सगळा विषय, फक्त आम्ही बांधायला होतो.
सारण मम्मीने, पीठ मम्मीने केले, आम्ही फक्त लाटून वगैरे बांधायला होतो.
सगळं आम्ही बांधायला होतो.
तिघींनी केले आम्ही सगळे.
नाही, हे जजमेंट आम्हाला नाही जमत.
मला येतच नाही.
100% रेसिपी पूर्ण तुमची, त्यांनी फक्त बांधू लागले.
बांधलंय आम्ही.
इतके रशिले.
त्याला माहित होत, त्याला माहित होत.
मला माहित होता. हा लय नाटकी पोरगा आहे. मला माहित होत, मला माहित होता जिवंत आहे.
मला माहित होतं नाटकी करतो असं स्वतःची.
आणि तो हसत पण होता मध्ये मध्ये.
हा, हसत पण होता. त्याला माझ्या नाकाचा हे केला ना.
हॅलो.
हॅलो.
गादी कशी उभी करून ठेवली इथे बघा, कारण तिकडे बेड अडकलेला आहे आपला म्हणून.
या मी दिसते का व्यवस्थित तुम्हाला?
प्रियाची झाली तयारी. दिसते ना? का बरं नाही दिसत आहे?
बरं
अगं तू दिसते अशी, पण खूप सुंदर आहे बाबड्या. फॅनमध्ये आवाज येत नाही.
टिकली लावायची फक्त आता तयार.
हो, पूजा लवकर चालू होणार आहे, लवकर चल.
झाली झाली, चालले, लगेच आले.
मी पण तयार झालोय, हे बघा. आणि आमच्या कोकोला आम्ही आता रेडी करतोय. सत्यनारायणची पूजा आहे आणि आम्हाला, सॉरी, सत्यनारायणची पूजा आहे आणि आम्हाला पूजेला बसता येणार नाही आहे, थोडे रिझन आहे. पण मग म्हटलं की आपल्या इथे कोण आहे, तर बॉबी आणि कोमल आहे. तर त्यांना म्हटलं की तुम्ही यावेळेस पूजेला बसा, सत्यनारायण महाराजांची पूजा पण होऊन जाईल, जोडपं पण आहेच ते. आणि कसं आपण दरवर्षी पूजा ठेवतो, त्यामुळे ते आपल्याला करायचंच होतं. चल, याचे कपडे दे लवकर.
Yes, main reason.
मी
ओम आणि फिर से पानी घुमा दीजिए। ओम प्राणाय स्वापानाय स्वव्यानाय समानाय स्व मध्ये मध्ये पानी उत्तरापोषणम समर्पयामि। सर्वे देवी देवताभ्यो नमो नमः। ये लीजिए। पापोहम पाप कर्माहम पापात्मा पाप संबले त्राहि माम त्राहि माम परमेश्वर सर्व कष्ट हरो भव।
त्राहिमाम सर्व करो मंत्रहीन
मंत्रहीनम क्रियाहीनम भक्तिहीनम सुरेश्वर यत्पूजितम महादेव न जानामि न जानामि विसर्जनम पूजां चैव न जानामि।
भक्तिहीन सुरेश्वर यत्पूजितं अभावं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां चैव.
युग, त्रेतायुग, कलियुग आणि चौथा कोणता आहे?
चार युग होता है। पहला सतयुग है, विष्णु भगवान भगवान थे। फिर त्रेता युग आया, उसमें राम जी की कथा आती है, राम जी, श्री राम जी।
द्वापर युग,
और द्वापर युग में कृष्ण भगवान का नाम आता है।
महाभारत,
और कलयुग में अभी होने वाला है कल्कि अवतार, अभी ये जो चल रहा है।
महाभारत, कल्की.
तो कलयुग में विशेष,
इसके बाद में सब नष्ट हो जाएगा.
इसके बाद अभी तो ये पहला चरण है, बहुत टाइम जाएगा।
अभी तो 5000 साल बीता है कलयुग का। द्वापर गए।
कितने साल में होने वाला है खत्म?
ये 32 लाख वर्ष रहेगा।
लाख? अभी तो बहुत फिर भी अभी भी कलयुग का कुछ का, बहुत सारा नामो निशान है फिलहाल.
हे आताशी पहिला चरण आहे.
भाव भक्ति के कारण तीन रूप धर साधारण तिनके काज सरो. ओम.
उठू का?
आज इधर प्रसाद ले लो, धागा बांध लो, फिर जाना.
इनको भी बांध. धागा असतो.
और किसको बांधना?
धागा खत्म हो गया.
ना.
धागा खत्म हो गया.
नहीं, बहुत है.
अगं मला माझं हे ना येस मॅडम आलं, त्याच्यासाठी क्लिप घेत होते मी.
झाली पूजा मस्त, सगळे बसलेत आता. कशी झाली पूजा?
एकदम भारी.
काय वाटलं पूजाला बसून?
म्हणजे आजचा दिवस जो आहे तो मेमोरेबल आहे, लक्षात राहील, कारण खूप काही शिकायला भेटलं. सत्यनारायणची पूजा म्हणजे काही कथा आहे सत्यनारायण देवांची, ती कथा ऐकायला भेटली. म्हणजे काहीतरी अलग एक्सपिरियन्स.
छान वाटलं ना? माइंड फ्रेश.
एकदम भारी.
खूप छान वाटलं मला सिरियसली, मन हलकं झालं.
हलकं झालं. असंच पाहिजे होतं आपल्याला. आता संध्याकाळी आपण आपला गेम खेळणार आहे.
हा गेम जाम भारी आहे. आमच्या युट्यूब चॅनल जाऊन बघा.
अय्या, आमचा पण गेम आहे हो मॅडम.
सगळ्यांचे गेम वेगवेगळे.
हा, सगळ्यांचे वेगवेगळे गेम आहे आणि ते सगळ्यांचे व्हिडिओ बघा, कारण प्रत्येकाचे वेगवेगळ्या याच्यानी स्टाईलनी राहणार होते.
कोक्याचे लय डोळ्यात केस चालले. कधी तुम्ही
त्याच्या मामाला टाइम नाही ना का बाई?
दूर चालले.
त्याच्या मामाला रोज टाइम विचारावा लागतो.
दोन वेळेस येऊन गेलो.
या बा.
तुम्ही कापतच नाही लवकर.
सांगा कधी आले होते? आम्ही कापणार आहे का तुम्ही कापणार आहे?
आता नाही आलो. आता नाही आलो.
<laughs>
2 दिवस झाले गणपती बसलेले.
आता हा परवा नंतर संडेला करूया, चालेल ना?
चालेल ना, मला काय?
जाणार गणपती? कसं तरी वाटलं ऐकून.
रस्त्याने 1.5 दिवसाचे. काही दातच चालले.
हा, 1.5 दिवसाचे. काय पाहिजे? सायकल थांब देतो थोड्या वेळ, सगळं आवरू दे आपल्याला.
इथं पूजा केली ना, मग आता अलाउड नाही.
सायकल अलाउड नाही आज, अलाउड नाही आज सायकल.
ए शमाईला शमाईला बाई शमाला ला ला.
चल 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 चल.
पप्पाकडे जायचं.
हा, चल, सॉरी सॉरी. काय आले? हा? हा?
कुठून? नाही नाही, मला इथून येतं.
अरे उलटी आहे पुरी.
ए, उलटी कसं काय? इकडे थांब, सीधा कर.
1 2 3 स्टार्ट.
अजून जास्त
हा का?
हळू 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 लागल खुर्ची, खुर्ची लागल.
हो, मी काय बोलतो, मम्मी ना मगातपासून घ्या ना, चालू करा.
पकडून ठेवलं होतं.
मम्मी ना मगातपासून म्हणतायत की हिला फुगडी नाही म्हणत, ह्यांना येत नाही, पाय असे नाही, तर माझी अशी इच्छा आहे की मम्मीने खेळावी फुगडी.
हो नाही नाही, पण ती फुगडी बसून पण
कोमलला येते, कोमलला बरोबर येते.
चला कोमलला नाही, तुम्ही तुम्ही चला.
या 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 या, लवकर या, लवकर या, लवकर या, उतरा मैदानात, लवकर उतरा.
हा चला लवकर.
एकदा ना एकदा एक जण बसत,
असं पाय ठेवायचं.
आता मम्मी दाखवतात कशी खेळायची.
खेळता खेळताच एक जण बसेल, एक जण उठतं.
ते अशी म्हणजे गोल फिरायची.
गोल फिरता फिरता आपण सरळ आहेत ना.
फुगडी मला लय येते हो. सगळ्या खेळ येतात मला.
आता मी चालता चालता खाली बसलो, मला नाही माहिती आता पहिले असं.
सगळे खेळतात मम्मीला, मम्मी सांगतायत, तुम्ही ऐकलं नाही का? चला.
मम्मींना सर्व खेळ येतात. मम्मींचं म्हणणं असं आहे की अशी फुगडी नाही खेळली जात.
ए काय
चला 1 2 3 स्टार्ट.
दोन बहिणी बहिणी, बापरे बापरे.
बबल्या हळू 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 हळू.
जागा कमी पडते.
लय भारी होतं, सगळ्यात भारी, सगळ्यात भारी होतं.
तू भारी काय म्हणतो?
लय भारी खेळ.